हो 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 हो. वा, काय म्हणले महाराज? घरातनं निघायला उशीर झाला, लवकर निघायचं मग. हा, त्याच्या गाडीवर बसून आला, ते आला आणि म्हणतो गाडीचा घोटाळा झाला. जाताना इथं सोडून गेल्यावर कळेल का?
का काय तो माहिती का?
हा
माझी सोय करते.
हा, कसं असतंय मंडळी, बोलताना विचार करून बोलावं का विचार करून बोलावं? हे जर तसं नाही ना, बोलणार मग विचार करणार, इष्टी निघून गेल्यावर हात करणार मागटनं. गाजरे महाराज, भारूड म्हणजे करमणूक नव्हे, भारूड म्हणजे भारुडी नाताने लिहून ठेवलेली गाथा आजही चालते, उद्याही चालणार आहे. पण कालचा पेपर घ्या, लोकमत घ्या, संचार घ्या, कालचा पेपर आज चालणार नाही का? चालतंय. काय म्हणले? लहानस बाळ असू द्या, कुरळ कुरळ केस असू द्या, पायात पंजन असू द्या, त्या बाळाला कोण येईल उचलून घेईल, ये रे बाळ एक पप्पी दे. आणि तीच बाळ म्हणले असं 80 वर्षाचं झालं तर कोण पप्पी घेईल का? म्हणले का नाही? मला सांगा, जर नदीच्या काठाला म्हाताऱ्याच्या नावावर 20 एकर असलं, नदीच्या काठाला 20 एकर असलं, म्हाताऱ्याने ठरवलं द्यायचं नाही, शेंबडा साईड चाटून पप्पी घेईल की, शेंबडा साईड.
जाऊ दे, आमच्या आईनं देव देव हुकवलाय.
हा, जय श्रीराम. अरे गावचारा झोपी गेला, गावचारा झोपी गेला, गावचारा झोपी गेला, गावचारा झोपी गेला. गावचारा झोपी गेला, गावचारा झोपी गेला.
ए, गाव सारा कुठं? गाव सारा, ए गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला. ओ ही पिस्तुल्या काय म्हणला? ह्यो ह्यो देगावचा, देगावचा पिस्तुल्या काय म्हणतो? गाव भरला रे पाछाने, 25 झाले रे धनी, गुंतले आपापल्या व्यसनी, शेवटी धन्याच विसरून गेले की जी राजानो. मान हलाय लागल म्हणले म्हातारा झाल्यावर. दात पडलं की राम म्हणता येणार नाही, याम शब्द निघणार आहे. मला सांगा, आज तुम्ही तर नाही, उद्या म्हातार होणार आहे का नाही? कासच राहणार आहे? हा, एक ना एक दिवस म्हातार होणार आहे. पण कळलं तर आहे, कळलं तर भारूड आहे, नाहीतर जीवाला भिरूड आहे. वरच्या पॅकिंगला भुलायचं नाही, माल काय क्वालिटीचा आहे फक्त बघायचं आता. महाराज काय म्हणले? मान हलाय लागल, पोट पाठीला लागल. मान कधी हलती? म्हातार झाल्यावर हलती का तारुण्यपणी हलती? बर मला सांगा, पुरुषाची मान कशी हलती आणि महिलाची मान कशी हलती? लय कसं आहे महाराज, तुम्ही म्हणणार ह्यानं लय बारीक बारीक खिल्याला का? हा, लय अवघड खेळ आहे, काय साधा खेळ आहे का? पुरुषाची मान अशी हलत असते महाराज आणि महिलाची मान अशी हलत असते का? तारुण्यपणी त्या पुरुषानं आपल्या पत्नीला त्रास दिलेला असतो आणि ती पत्नी काय म्हणत असते? नवा धनी तवाचा दम काय राहिलाय काय, राहिलाय काय, राहिलाय काय? म्हातार म्हणत नाही ग, कशाला मागलं काळ कोळस काढायला. लय अवघड खेळ आहे, ही काय साधा खेळ आहे मी. म्हणून ऐका दादानो भारूड, ऐका दादानो, ऐका दादानो भारूड, ऐका दादानो. ऐका दादानो भारूड, ऐका दादानो, ऐ ऐका दादानो भारूड, ऐका दादानो, ऐका दादानो भारूड, ऐका दादानो, ऐका दादानो भारूड, ऐका दादानो.
ओहो! महाराज काय म्हणले? नदीत भारूड केलं वाळू फुलली म्हणले. अरे भगवंताची सेवा करायची असल्यावर नदीत असू दे नाहीतर कुठं बी असू दे.
शाळा का?
हा, होम पेटवल्यावर शंभू महादेवाच्या मोर होमातनं लोक जाते, ती पोळत नाही. आणि वाळू काय फोळायची आहे? पण तुमची भक्ती नाही ना त्या माफाची. हा.
सांगतो सांगतो, नंबर आला की.
बघा.
नंबर आल्यावर होय.
हा, आपल्या कशी सांगितलं, वरच्या पॅकिंगला भुलायचं नाही, माल काय क्वालिटीचा आहे फक्त बघायचं आता. हा, यांनी किती बी उडी हाणू त्या दोघांनी, त्यांची नदीतच माथी आहे उद्या. हा.
इथल्या.
मग सकाळी सगळं गाव गोळा होणार, माती लोटणार, कवळा शिवून जाणार. अरे छत्रपतीच्या मागा हजारो मावळे होते, पण तुमच्यासारखे चोरटे कावळे नव्हते रे राजा.
हे असू दे बाबा.
हा, अरे शिव.